कल्पना त्र्यंबकराव भागवत ही महाराष्ट्रातल्या छत्रपती संभाजीनगरमध्ये राहणारी एक 45 वर्षाची बाई, म्हणजे सध्या पोलिसांना, ATSला आणि NIAला पडलेलं एक नवं कोड आहे. कारण या बाईची डायरेक्ट लिंक लागते ही दिल्लीमध्ये 10 नोव्हेंबरला झालेल्या दिल्ली ब्लास्ट बरोबर. ती कशी लागते ती सांगायच्या अगोदर या बाईचा थोडासा इतिहास माहिती पाहिजे आणि ती कशी रडारवर आली आणि का सापडली हेही समजलं पाहिजे. पहिली गोष्ट म्हणजे ही असिस्टंट प्रोफेसर होती मराठवाडा युनिव्हर्सिटीमध्ये काही वर्ष, पण 2017ला तिनं स्वतःपुरतं जाहीर केलं की ती आता IAS झालेली आहे. तिनं IASची 2017ची यादी घेतली, म्हणजे जे जे निवड झालेली आहे त्यांची, आणि त्या यादीमध्ये स्वतःचं नाव 333 नंबरला घातलं आणि स्वतःला IAS म्हणून घ्यायला लागली. ज्या ठिकाणी ती स्वतः राहत होती, तिचं घर होतं संभाजीनगरमध्ये, त्या घरापासून जवळ असलेल्या अँबॅसिडर हॉटेलमध्ये ती 6 महिने राहिली. पण 6 महिने असं कुणी घराजवळच्या 5 स्टार हॉटेलमध्ये राहील का? 5 स्टार हॉटेलचं बिल कोण पे करणार हा प्रश्न आहे. 5 स्टार हॉटेल सोडा, साधं आपल्या शेजारी एखादं भाड्यानं दुसरी खोली घ्यायची म्हणली तरी माणसाला जमत नाही. पण एक बाई जी मराठवाडा युनिव्हर्सिटीमध्ये नोकरीला होती आणि तिनं ती नोकरी सोडलेली देखील आहे, अशी बाई हे सगळं कसं काय करू शकते? पैशाचं गणित कसं काय जमवते? आणि तिच्याकडं ज्या ज्या गोष्टी सापडलेल्या आहेत, फक्त तिच्याकडं फेक लिस्ट सापडलेली नाही, तर तिच्याकडं अनेक अशा गोष्टी सापडलेल्या आहेत ज्या हे सिद्ध करतात की या बाईची पाकिस्तानमधल्या काही महत्वाच्या लोकांच्या बरोबर लिंक आहे, ज्यांनी दिल्लीमध्ये आणि भारतामध्ये दहशतवादी कारवाया केलेल्या आहेत. नक्की काय काय घडलंय आणि कोण आहे ही Kalpana Bhagwat हे पाहूया आजच्या या व्हिडिओमध्ये. मी आहे रणजित यादव आणि तुम्ही पाहताय The Marathi Bana. 22 नोव्हेंबरला सिडको पोलिसांना एक टिप मिळालेली की एक बाई जवळजवळ 6 महिने या 5 स्टार हॉटेलमध्ये राहत आहे, पण ती कोण आहे काय आहे हे कळत नाही. ती IAS आहे म्हणून एक दबदबा निर्माण करायचा, दहशत निर्माण करायचा प्रयत्न करते, मोठ्या मोठ्या लोकांच्या बरोबरचे आपले फोटो दाखवते. त्यामुळे पोलीस तिथं पोहोचले. तिची थोडीशी चौकशी केल्यानंतर ती पोलिसांच्यावर आपला रुबाब झाडायला लागली, पण पोलिसांनी तिला बरोबर कात्रीत पकडलं जेव्हा तिच्या आधार कार्डवर तिनं काहीतरी खाडाखोड केलेली पोलिसांच्या लक्षात आली. तिचं आधार कार्ड बघितल्यानंतर पोलिसांनी तिचे बाकी डॉक्युमेंट्स तपासायला घेतले, तर बाकी डॉक्युमेंट्स म्हणजे आधार कार्ड बरं वाटायला लागलं, इतके अशा प्रकारचे इतर डॉक्युमेंट्स सापडले. 2017ची जी UPSCची पास झालेल्या मुलांची यादी होती त्यामध्ये सुद्धा छेडछाड केलेली सापडली. अशा अनेक गोष्टी सापडल्या. 6 लाख रुपयाचा एक चेक होता, दुसरा चेक होता 19 कोटी रुपयांचा या बाईच्या जवळ. हे दोन्हीही चेक न वठवलेले होते. या बाईचे अकाउंट स्टेटमेंट बघितले तर लक्षात आलं की जवळजवळ 32 लाखापेक्षा जास्त रक्कम या वर्षी 2025 मध्ये या बाईच्या अकाउंटमध्ये जमा झालेली आहे. ही बाई निवांत हॉटेलमध्ये राहिलेली आहे, पण या बाईच्या अकाउंटमध्ये एवढे सगळे पैसे कोण जमा करतंय याचा मग पोलिसांनी तपास करायला सुरुवात केली. या बाईला कस्टडीमध्ये घेतलं. कस्टडीमध्ये घेतल्यानंतर लक्षात आलं की या बाईच्या अकाउंटमध्ये जे पैसे जमा झाले ते अफगाणिस्तानमधून आणि पाकिस्तानमधून जमा झालेले आहेत, ते केलेले आहेत तिचा बॉयफ्रेंड असलेल्या अशरफ खलील नावाच्या माणसानं.
या अशरफ खलील हा पूर्वी संभाजीनगरमध्ये काम करायचा, सुकामेवा वगैरे विकायचा आणि त्यावेळेला तो तिच्या प्रेमात पडला होता. दोघं काही वर्ष रिलेशनमध्ये राहिले. नंतर तो अफगाणिस्तानमध्ये गेला. त्याचा भाऊ आवेद खलील हा पाकिस्तानमध्ये गेला. पाकिस्तानमध्ये त्यांनी काही कॉन्टॅक्ट बिल्ड केले. या बाईनं भारतामध्ये काही कॉन्टॅक्ट तयार केले. IAS आहे असं सांगून तिनं अनेक लोकांशी संधान बांधलं. या सगळ्या गोष्टी होत असताना तिच्या अकाउंटमध्ये हे सगळे पैसे कोणत्या कारणासाठी जमा झालेत हे आतापर्यंत त्या बाईला स्पष्ट करता आलेलं नाही आणि हे सगळे पैसे परदेशातली व्यक्ती का देते आहे हे देखील स्पष्ट करता आलेलं नाही. कुणीही कुणाला 5 पैसे फुकट देत नाही. या बाईला 32 लाख रुपये फक्त हॉटेलमध्ये राहण्यासाठी कोण देते? पोलिसांनी या बाईला ताब्यात घेतल्यानंतर मग लक्षात आलं की हिच्याकडे जे काही कागद आहेत किंवा हिच्या मोबाईलमध्ये जे फोटो आहेत त्यामध्ये हिचा भारताच्या राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्यासोबत फोटो आहे, अमित शहा यांच्याबरोबर फोटो आहे, पण हे सगळे फोटो फेक आहेत. याशिवाय महाराष्ट्रातल्या, देशातल्या इतर राजकारण्यांच्या बरोबर तिचे फोटो आहेत, ते सगळे फोटो देखील फेक आहेत. या बाईनं भारताच्या ऊर्जा मंत्रालयामध्ये, दिल्लीतल्या इतर मंत्रालयांमध्ये जाऊन तिथल्या अधिकाऱ्यांच्या बरोबर दोस्ती केली होती, त्यांच्याबरोबर काही कॉन्टॅक्ट्स केले होते आणि काही व्यवहार देखील केलेले होते असं ती सांगते. ती म्हणते की मी लोकांना ट्रान्सफर करून नोकऱ्या लावून देण्याचं काम करते. अर्थात ती IAS आहे हे ती पहिल्यापासून ठामपणे सांगत आलेली आहे. तिचे जे चॅट सापडलेले आहेत ते अतिशय इंटरेस्टिंग आहेत. तिचे पाकिस्तानमधल्या, अफगाणिस्तानमधल्या अनेक लोकांच्या बरोबर चॅट आहेत. तिच्या मोबाईलमध्ये जे कॉन्टॅक्ट नंबर आहेत त्याच्यामध्ये Pakistan Army मधल्या काही अधिकाऱ्यांचे नंबर आहेत, याशिवाय पेशावर कॅन्टोन्मेंट बोर्डमधल्या काही लोकांचे नंबर आहेत आणि तिच्याकडे अफगाण एम्बॅसीचा देखील कॉन्टॅक्ट नंबर आहे. तो आपण समजू शकतो जर तिचा बॉयफ्रेंड अफगाणिस्तानमध्ये असेल तर तिच्याकडे अफगाण एम्बॅसीचा नंबर असू शकतो. पण तरीही ती अशी काही कामं करत होती, जसं की उझबेकिस्तानमधल्या काही महिलांना ती भारताचं नागरिकत्व मिळवून देण्यासाठी किंवा भारतात व्हिसा मिळवून देण्यासाठी किमान ती प्रयत्न करत होती. मग हे सगळे प्रयत्न ती का करत होती आणि कुणाच्या इशाऱ्यावर करत होती या प्रश्नांची उत्तरं अजून तिच्याकडनं मिळणं अपेक्षित आहे. आता मग या बाईकडं जे जे सापडलेलं आहे किंवा ज्या ज्या गोष्टी आता तिच्याकडून पोलिसांच्या हातात आलेल्या आहेत त्यावरून आणि आणखी काही दिवसांची जी आता पोलीस कोठडी तिला दिलेली आहे 5 डिसेंबरपर्यंतची, त्यामध्ये आणखी काय सापडतंय ते बघायला पाहिजे. पण या दिल्लीमध्ये झालेल्या बॉम्ब स्फोटाशी हिची एक लिंक लागते, कारण ही बाई फक्त हॉटेलमध्ये राहत नाही तर ती भारतातल्या काही महत्त्वाच्या ठिकाणांना भेटी देखील देते आहे. मग ती भेटी एकटी देते आहे की कुणाबरोबर देते आहे हे देखील अजून समजलेलं नाही. ती जयपूर, दिल्ली, उदयपूर, मणिपूर अशा महत्त्वाच्या शहरांमध्ये गेलेली आहे. का गेलेली आहे ते आता लवकरच कळेल. दुसरी गोष्ट म्हणजे जी बाई मागचे 6 महिने छत्रपती संभाजीनगरमधल्या एका 5 स्टार हॉटेलमध्ये राहत होती, ती दिल्लीमध्ये ज्या दिवशी ब्लास्ट झाला त्या दिवशी दिल्लीमध्ये का होती हे देखील आता स्पष्ट नाहीये. त्यामुळं या सगळ्या गोष्टी बघितल्या, जे एक डॉक्टरांचं टेरर नेटवर्क सापडलेलं होतं, व्हाईट कॉलर टेरर मॉड्यूल आपण म्हणतोय ते मॉड्यूल, हे मॉड्यूल मागच्या काही दिवसापूर्वी पुण्यामध्ये कोंढव्यामध्ये ज्या एका जुबेर हंगरगेकरला अटक केली गेली ते मॉड्यूल, या सगळ्या मॉड्यूलचा काही एकमेकांशी संबंध आहे का? आणि असे किती लोक आहेत जे या देशामध्ये पांढरपेशा म्हणून फिरतायत पण त्यांचा अशा कुठल्या ना कुठल्या संबंधानं भारताबाहेरच्या दहशतवादी लोकांशी संपर्क आहे? या बाईकडून खूप काही कळणं बाकी आहे आणि ते जेव्हा समजेल तेव्हा दिल्ली तपासाला देखील वेग येईल असं आम्हाला वाटतं. या संपूर्ण प्रकरणाबद्दल तुमचं काय मत आहे आणि कशा पद्धतीनं हे व्हाईट कॉलर टेरर मॉड्यूल कुठंपर्यंत पोचलंय, कदाचित तुमच्या आमच्या जवळ किती असेल हे आपल्याला देखील सांगता यायचं नाही. या संपूर्ण मुद्द्यावर तुमचं काय मत आहे ते आम्हाला कमेंट्समध्ये जरूर सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत पाहत राहा the Marathi Bana. Jai Hind, Jai Maharashtra.